बुलेटिनची सुरुवात पुण्याच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं करूयात. स्वारगेट बस डेपोमध्ये अत्याचार करून फरार झालेल्या दत्ता गाडे याला पकडण्यात यश आलेलं आहे. आरोपी गाडे हा त्याच्याच गुणाट या गावामध्ये लपून बसलेला होता. त्याला पकडण्यासाठी कालपासून दीडशे पोलिसांची फौज शोध घेत होती. उसाच्या शेतामध्ये ड्रोन सुद्धा तपास सुरू होता. अखेर रात्री एकच्या सुमारास गावामधील प्राध्यापक गणेश गव्हाणे यांनी गाडेला एका मैदानामधून जाताना पाहिलं. त्यावेळी आरडाओरड करत गव्हाणे यांनी गाडेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पुणे पोलिसांनी आरोपीला अटक करून जेरबंद केलेला आहे. दरम्यान आरोपीची ससून रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी झालेली असून त्याला आज कोर्टामध्ये हजर करण्यात येईल. तर स्वारगेट प्रकरणामध्ये अतिशय मोठी घडामोड आहे. अत्याचार करून फरार झालेल्या दत्ता गाडे याला पकडण्यात यश आलेलं आहे. आरोपी गाडे हा त्याच्याच गुणाट या गावामध्ये लपून बसलेला होता. त्याच्या मागावर पोलिसांची अनेक पथकं ही तैनात होती.
नका, आता पुढचं जे काय इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे आहेत ते पुढची माहिती करतील.
नाही, नेमकं सांगा ना काय झालं
ताब्यात आहे, पुढची प्रक्रिया जी आहे ती चालू होईल, चालू राहील.
कसा सापडला तो पण?
त्याच्यानुसार तुम्हाला माहिती मिळेल. इतर काही माहिती आता देता येणार नाही.
सर, त्याने.
दरम्यान आरोपीला पकडून देणारे प्राध्यापक गणेश गव्हाणे यांच्यासोबत खास बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी. पाहूयात.
आपण पाहतो आहोत की आज दिवसभरामध्ये एकूणच सगळ्या पद्धतीने इथे शिरूरमधल्या या गुनाटमध्ये पोलिसांनी शोध मोहीम राबवली होती. स्वारगेट बस स्थानकात अत्याचार करून फरार झालेला जो दत्ता गाडे आहे, त्याच्या शोधासाठी सगळ्या पद्धतीने म्हणजे श्वान पथक असेल, त्यासोबतच ड्रोन कॅमेरे असतील, अशा पद्धतीने ही सगळी शोध मोहीम सुरू होती. हा नक्की दत्ता गाडे लपून कुठे बसलेला आहे याच्याविषयीची माहिती ही मिळत नव्हती आणि याच्यामध्ये खरं तर पोलिसांच्या खांद्याला खांदा मिळवून इथल्या ग्रामस्थांनी या इथे ज्या पद्धतीने हा जो आत्ता दत्ता गाडे तो आरोपी या गुनाट गावामध्ये सापडलेला आहे आणि ह्या आरोपीला पकडण्यात सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो जो युवक आहे तो माझ्यासोबत आहे.
साहेब बोला ना. हो, आलो आलो.
आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत की एकूण घटनाक्रम कसा होता आणि कशा पद्धतीने आता हा दत्ता गाडे आरोपी जो आहे तो जेरबंद झालेला आहे.
हो, चालतं. हो, चालतं. हो, चालतं. हो, चालते चालते.
काय सांगाल, कशा पद्धतीने ही एकूणच घटना घडली?
हो, चालते. हो हो.
म्हणजे आता रात्रीचे किती वाजलेले आहेत?
आता रात्रीचे दीड वाजत आलेले आहे.
दीड वाजत आलेले आहे. रात्री दीड वाजता हा दत्ता गाडेला आता पकडण्यात पोलिसांना यश आले.
दीड वाजून गेले.
मात्र त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा या युवकाचा. आपलं नाव काय?
माझं नाव गणेश गव्हाणे, मी अ, प्राध्यापक आहे.
अ, गेले अ, तीन दिवस झाला आमच्या गावामध्ये अचानक ही घटना अ, घडलेली होती आणि त्या घटनेत त्या ठिकाणी पूर्ण गाव ढवळून निघालेलं होतं आणि याच अ, निमित्ताने माझ्या बंधूला पोलिसांनी अ, चौकशीसाठी घेऊन चाललेले होते. अचानक मी अ, आमचं क्रिकेटचं ग्राउंड आहे, त्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती त्या ठिकाणी पोलीस गस्त घालत असताना तिथं मी त्या ठिकाणी गेलो असतो आणि त्या ठिकाणी तो अ, गुन्हेगार होता दत्ता गाडे, त्याला त्या ठिकाणी तो अ, समोर जात होता, त्याला त्या ठिकाणी धावत पकडून त्या ठिकाणी त्याला पकडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता पोलीस त्या ठिकाणी ते घेऊन गेलेले आहे त्याला.
एकूणच म्हणजे हा पहिल्यांदा माहीत कसं झालं की हा इथेच आहे आणि तुम्ही अ, त्याच्यावर अटॅक करून ते पकडलं?
अ, अचानक तो त्या ठिकाणी तो अ, अचानक अंधारामध्ये दिसला आणि त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये अ, काहीतरी वस्तू होती, पण आम्हाला वाटलं काहीतरी दुसरंच काहीतरी आहे म्हणून आम्ही अचानक त्याच्याकडे धाव घेतली नाही. पहिल्यांदा मी माझ्या अ, साथीदारांना म्हणजे साईदादाला आणि त्या ठिकाणी गावातली काही लोक त्यांना आवाज दिला की त्या ठिकाणी इथं आहे आणि त्या ठिकाणी तो पळायला लागल्यानंतर आम्ही त्याला त्या ठिकाणी जाऊन पकडला आणि त्या ठिकाणी मग हे सर्वजण आले, पोलीस यंत्रणा आली, पोलीस यंत्रणा त्याला पकडलं आणि गाडीत घालून घेऊन गेले.
तर आपण पाहिलं की आता रात्रीच्या दीड वाजल्यानंतर हा जो दत्ता गाडे आहे तो पोलिसांच्या हाती आलेला आहे. दत्ता गाडे हा जेरबंद झालेला आहे आणि पुणे पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला चौकशीसाठी आता पुण्याकडे घेऊन गेलेले आहेत. Avinash Pawar, N D T V Marathi, Gunat, Shirur, Pune.